इसी बगल में.
रात्रीचे 1:30, म्हणून आता आम्हाला कुठेच भेटत नव्हता. आम्ही एवढा शोधल्यानंतर आम्हाला हा स्पॉट भेटलाय, तो पण चायनीज.
नशीब. हिने नवीन airport खोललाय गाईज, नवीन airport खोललाय का?
माझ्या माझ्या एअरपोर्ट वरती सगळ्यांनी एक एक दीड दीड लाख रुपये.
लाख ए लाख नाही, ए ए ऐक, लाख नाही, लाख रुपये.
हा, 1.5 लाख रुपये पर फ्लाईट पर्सन.
ए, तू कशाला तिकडे बसलाय? तुम्ही ये ना.
ते काय?
प्रायव्हेट प्रायव्हेट हॉटेल आहे आमचा. आम्ही खोललाय तानिया मित्तल सारखा. ए, आम्ही डायरेक्ट फॅक्टरीच खोलतो.
2.0.
तानिया फक्त फॅक्टरी खोलते, आम्ही एवढाच का आम्ही दुकानं खोलतो.
खायला.
ही बघ पिकाचू, थांबा. पिका पिका पिकाचू. आम्ही पालखीत चालत जातो. आता आपल्याला
रात्रभर रात्रभर का नाही?
मला बी चालत आलेले आहेत. ओ, हे बघा, रूमवरती आहे, बाहेर आहे रूमच्या. बाई, चष्म्यावरशी तुम्ही भांडणं करते.
तर काय, आम्ही पोचलेलो शिर्डीला.
तो माझा चष्मा आहे.
आता माझा.
माझा लगेच हो.
तर आमच्या रूम आता ह्या हॉटेलमध्ये आहेत. माहिती नाही अजून कन्फर्म. आता तिकडे पप्पा चेक करताय.
कन्फर्म आता नाही,
मग कशाला बोलला, मला वाटलं हाय.
कन्फर्म नाही आता.
नाही अजून चेक नाही.
हिला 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 वाटला का ह्योच आहे.
मला वाटलं हाच.
अरे आता आम्ही नाही, फॅन्सीचा विषय नाही आहे.
एवढा फॅन्सी घेईल का कोण?
आता आम्ही तिथं जाऊन चेक करू की कोणता हॉटेल आहे. आणि पप्पा साहेब बोलतायत फोनवर. आम्ही ऑनलाईन बुक केलेत ना म्हणून.
आणि आम्हाला नक्की माहित नाही कुठलं हॉटेल आहे. आणि चला
चल चल तिथं जाऊन बघू.
हां चला बघू.
चला.
हे बंद कर मम्मी पप्पा. आता आम्ही फायनली रूमवरती पोहोचलो. बघा आमची रूम, आम्हाला जी हे बघा हे सगळं TV बसून. आणि बेस्ट पार्ट हा फोनची त्या फोनची मेमरी फुल झाली म्हणा, हा फोन झाला लागला. बघा मस्त आहे ना. आणि इकडे अटॅच बाथरूमसुद्धा आहे आणि AC सगळे. आणि तिकडचं 4 बेड आहे, खाली 5 बेड, असं 3 बेडरूम घेतलेत आम्ही. 3 ही 3 बेडचा आहे, तिकडचा 4 बेडचा आहे आणि खालचा 5 बेडचा आहे असं वाटतं. हो, तर आम्हाला सगळ्या बाया पोरांना पोरींना हा आहे आणि लेडीजचा तिकडचा आहे आणि जेंट्सचा खाली घेतला आहे. तर बघा रात्रभर फुल धमाल, फुल धमाल. वर येऊन मेकअप पूर्ण रिमूव्ह करून आमची तयारी झालेली. आता आम्ही चाललो आहे कुठे मला खरंच माहीत नाही आहे. आणि आमच्या रूमच्या समोर अशी बाल्कनी भेटले मस्तपैकी. आणि माझा आजचा लूक कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी आता चालली आहे, कुठे चालली मला माहीत नाही, तुम्हाला दाखवणेनच कुठे चालले आणि माहीत पडलं सांगेन. कंटिन्यू. आम्हाला
आम्हाला दर्शन नाही भेटलं. याच प्रकारे आम्ही 1.5 तास लाईनीला उभे होतो.
आणि आम्ही आता मग कुठे
द्वारकामाई आणि चावडीत जाऊन आलो.
द्वारकामाई.
द्वारकामाई सॉरी.
तर आम्ही आता तिकडे जाऊन आलेलो आहे.
तर
तर आम्हाला आता सकाळी सकाळी दर्शन भेटणार आहे. आणि त्याचं सगळे बघतात, आम्हाला लाज वाटते ब्लॉग बनवायला.
बघू
गाईज आम्ही आता
तर आता तुम्हाला आम्ही रूमवर जाऊन भेटतो. सो बाय, आम्हाला खूप लाज वाटते.
बोर खातोय, बोर.
असे सगळे.
म्हणजे आता पार्थ बनव.
अरे दमले खूप.
बाय. तर गाईज आम्हाला इथं दर्शन भेटलं नाही. आम्ही द्वारकामाईमध्ये गेलो, चावडीमध्ये गेलो, तिथून डायरेक्ट रूमवरती आलो. आता सकाळी आम्हाला दर्शन भेटेल.
चला
तर याच प्रकारे आम्ही बोर झाले जातो.
एकटाच खातो, आम्हाला नाही देत.
नाही ना, संपलं ना.
चला
तर तुम्ही पार्ट 2 बघा आणि कमेंट करा ब्लॉग कसा वाटला.
चलो.
आता आम्हाला आम्ही पाय पडून आलेलो आहे आणि सॉरी, काहीच स्क्रिप्ट घेता नाही आलं कारण की फोन अलाउड नाही शिर्डीला, तुम्हाला माहीतच असेल. म्हणून फोन घरीच ठेवलेला आहे. आता आलो आहे आणि आता आम्ही सगळी पॅकिंग करून घेतले आणि आता आम्ही चाललो बदलापूर म्हणजे घरी चाललो आहे. आणि तुम्ही बघूया आता रस्त्यात काय काय होतं. कंटिन्यू. आता आम्ही जेवायला थांबलोय. किती वाजले थांब? 1 वाजून 56 मिनिट झाले आणि मग आता आम्ही थांबलोय जेवायला.
आणि हा पार्ट 2 आहे.
हा पार्ट 2 आहे आणि आम्ही हॉटेलला नाही थांबले.
तुम्ही पार्ट 1 बघितलं नसेल तर तुम्ही नक्की बघा. Bye bye.
आणि आम्ही हॉटेलला नाही थांबलो, आम्ही इथे म्हणजे घर आहे पप्पा कोण काकांच्या मित्रांचा, त्यांचा आम्ही थांबलो इथे जेवायला.
तर आता व्लॉगमध्ये पार्थला काहीतरी बोलायचं आहे तर तो बोलेल.
हां, त्यांनी त्या
हे तुम्ही मला काय रे फसवताव? तुम्ही बोला ना.
फसवलं नाही, तुम्हीच फोन मागून घेतलाय.
तूच मागून घेतलंय.
गाईस, एक तुम्हाला काहीतरी सांगायचे. ही बघा, ही Nupur दिदी आणि Yashshree आणि डॉली. माहिती तुम्हाला डॉली?
थांब, ती कोण आहे दाखवते.
ती बघ डॉली.
थांब दाखवतो, थांब आता मी, थांब तुम्हाला दोघांना दाखवू का? हे बघ, यो पार्थ नाही, यो काय त्याचं नाव?
आता तर तुम्ही दोघे आहेत.
कैवल्य, कैवल्य, कैवल्य.
नाही, तुम्ही दोघे आहेत, तुम्ही दोघं आहेत. हे बघ, तुम्ही दोघं आहेत.
सरासर झूठ बोल रही है.
हो भाई साहब, फुल हिंदी बोल रहे क्या रे तू?
हम इंडियन.
करा मारा मारे तुम्ही, करा मारा मारे, त्याच बघायचं राहिलेलं आता.
आणि ही बघ डॉली आली बघ, ही बघ
ही पार्थ भाई, पार्थ तुला आवाज देतो.
गाईस, मला नाही देत, तो दुसऱ्याला कोणाला तरी आवाज देतो. नाही माझं नाव टाकतो.
नाही तू नाही नाही, तुलाच आवाज देतो, तुझं नाव घेत.
ही बघ आमची BMW Jaguar.
E Parth तुझी BMW.
BMW
आणि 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 दुसरी कुठली तर Ferrari type आहे आणि Mercedes.
Audi, Mercedes Logo आहे बघ.
आणि ते आमच्या चारी रिक्षा तिथे उभ्या आहेत.
पाहिजे त्याला.
ही पहिली रिक्षा, या तीन रिक्षा बाकीच्या.
आणि यो मध्येच माकड.
त्यांना आधी वासरू नाही दाखवलं, मग काढून देतो.
त्याला झाल्यावर वासरू दाखवायचं.
काहीतरी बोला.
आमच्याकडे काहीच नाहीये बोलायला.
कारण तसं जर असलं ना ते लय कुठं नाही आधी ते पेणार, मग आपण काढायचं दूध.
इकडं चाललंय जेवण, जेवणाचा सगळा. हे बघ, यांची जोडी काय तुटायची नाही आता.
अरे गॉसिप शेअर करा.
काय?
Gossip time.
Gossip? Gossip म्हणजे काय ग, मला माहित नाही. स्पीकर घेतले तर स्पीकर बघा किती हलकट बना.
आता हलकट.
जड आहे, जड आहे बघ.
जड आहे ना ते तर मी नाही घेऊन बसलो मी हातात.
ए.
ती बघ डॉली तुझी अशी करते मागशी.
उसको.
इकडं जेवण चालू आहे.
1.5-2.
यशी मम्मी पिसरली.
आहे जर्सी पण.
गाईज, यशीची मम्मी पिसरली आहे. आता ती बोलते मोबाईल ठेवा, तो ब्लॉग बिग गेला खड्ड्यात. तो तो भाई तो तो ये तो अलग ही लेवल का बंदा है भाई.
मेरे पास बोलने कोई नहीं.
अलग ही
अरे अरे, काय करायला कसे असे बोलतायत? अरे करा मारामारी, मला काय कॉन्टेंट फ्री का कंटेंट मिल रहा है.
ठीक है ना, स्ट्राइक मारूंगा इसको.
क्या बोला रे? इधर आके फिर से बोल.
स्ट्राइक का भैया.
ही पागल बाई हातात बघा काय घेऊन फिरते.
चार्जर है तो बस साफ है. आता वापस येऊ मग. ए तू काय रे, हिंदी है रे?
अरे,
क्या रे, गॉसिप करताय क्या रे हमारे?
यो बोलतोय का तू 50 लाईक बनव, मी 50 लाईक बनवतो, 100 लाईक होतील, मग यांचा चॅनलच बॅन होईल.
हा.
अकाउंट बोल रहा हूँ.
तुझ्या हिंदी आहे का रे हा?
होऊ दे.
ओ दे, ओ दे.
हा बघा, हा छोटासा मयंक, तो कन्फ्यूज झालाय का यांचा चाललंय तरी काय.
यो गाय इकडं, यो गाय दुसऱ्यांच्या घरी, दुसऱ्यांच्या घरात आम्ही बघा काय बघतो.
आम्ही म्हणजे जसा की पार
ए.
हट क्या रे.
हा चल, आपण दोघं.
अवतार बघ किती टॉपच आहे.
आम्ही जम खातोडे लाईक.
कातडी टाईप काय कातोडी जाते तुम्ही कातडी टाईपच.
हे तुम्हाला माहिती आहे का, या दोघी घाटी आहेत.
ए, मी नक्की कुठल्या जातीचे मला ते समजत नाही मला.
तू आगरी नाही, कोली नाही, तू घाटी आहे, घाटी.
मला साऊथ इंडियन केले, वापस मुस्लिम बी करून ठेवले, अजून कुठली जात राहिली ती बी करून टाका.
फॉरेनर. अरे देवा, पण अरे अरे, पण रशियाची आणि फॉरेनची माणसं गोरी असते. हे तो अलग ही लेवल का बंदा आहे.
आणि मग बोलता जातो त्याचा तरी खरेदी करा.
तू काय बोलशील ब्लॉग मध्ये?
तो मैं बोलना चाहता हूँ.
जरा लाऊडली.
नाही, थांब थांब थांब, बोल.
लाउडली बोलू या
लाऊडली.
मैं बोलना चाहता हूँ कि
मेरे को संडास आहे.
ए थांब.
हाँ, तो मैं बोलना चाहता हूँ.
काय काय, वापस बोल, वापस बोल. क्या बोलना चाहते हो आप?
हाँ, तो मैं बोलना चाहता हूँ.
अरे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
पनवेल नहीं, बदलापूर निकलना.
हाँ, बरोबर बोलना चाहता है तू.
जाते वक्त इन सबको कचरे की गाड़ी उठा के ले जाएंगे.
ओ.
ओ.
ओ, ये बहुत एटीट्यूड हो गए. अरे यो तर ॲटिट्यूड झालाय.
अरे ब्लॉग बनवते काय म्हणजे?
आता यशस्वीच्या ब्लॉग मध्ये आपण तुम्ही कंटिन्यू कंटिन्यू.
कंटिन्यू.
ये भूतिया सगळं.
नाही, पार कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये आमच्या, कंटिन्यू राहा.
नाही, आता तुम्ही यशस्वीच्या युट्यूब चॅनलवर पार्ट 2 मध्ये कंटिन्यू राहा.
कंटिन्यू राहा.
आम्ही तुम्हाला भेटू नंतर. ए गप ना. बाय. 15ला जेवायला भेटतं.
येरी आणते त्यांना दुसरा माणूस बोलून तेव्हा लगेच ऐकतील त्या.
तर गाईस, तुम्ही बघू शकता, हिनी जेवायला घेतलंय, तर हिला रास तिखट लागलंय.
टॉमी, ए टॉमी.
मला पण तिखट लागलंय आणि याची हिची तर वाटत लागले.
ए टॉमी.
गाईस, चिकन बघ मी किती खाल्लंय.
आणि आमचा जेवायला रास तिखट मेन करून येऊ रस्सा.
ही भाई.
तर ही आता तुमच्याशी बोलेल.
भाई, मेरी माझी हिंमत नाही.
का का?
गेली मी कोमात.
तरी तर आता आम्ही तुमच्याशी नंतर बोलतो. बाय बाय कर.
देखो गाइस.
काम धंदा नसलेली पोरं.
तुम्हाला कुठलं काम आहे?
मेलास ना, मेलास ना.
तुम्हाला कुठलं काम आहे ते सांग.
मेलास ना.
तुम्हाला कुठलं काम आहे ते सांग ना.
इशी, तू एवढा लवकर आवडत, आम्ही सांग कशी खेळतो.
ये ना, पण आता मारेल तुला.
अरे पण तिला
समोर.
मत डालो ना, किसने बोला है मत डालो. त्याला शॉर्ट करायला लागेल तुम्हाला इंस्टाग्रामवर टाकायचं तर.
हा, ते आम्हाला आहे तेवढी, त्याला म्हणतात मिनी ब्लॉग.
नॉलेज नाही ना तुम्हाला एवढं.
अरे तो हार खाली.
आमचे पप्पा मीन्स यशस्वीचे काका.
पिताश्री.
ओ काका.
आम्हाला जरा
हे दुसरे काका.
ओय.
चार होत्या.
ओय. ओय, म्हणून तुला एवढं शिक्षण तुम्ही आदर्श मध्ये घेतलंय ना, टॉपची आहे ना तुमची शाळा.
गाईच, तुम्ही
तेरी अशी कशी खेळत
छी किती. आता 12 वाजलेत नाही तर थंडी फुल वाढलेली आहे. अजून आम्ही घरी पोहोचलेलो नाहीत. आता आम्ही
माळशेज घाटाच्या खाली आहे आणि थंडी नेक्स्ट लेवल आहे.
आहे फुल. आणि आता आम्ही जरा
चहा प्यायला थांबलोय, मग जेवायला थांबलोय. अजून वेळ आहे आम्हाला.
तर बघूया काय होतं पुढे.
इथे रायडर्स पण आहेत जाम आणि त्यांची पण फुल फाटले थंडीमुळे, आमची पण. आणि आमची तुम्ही अवतार बघू शकता, अवतार तरी साधू. तू कुठे चालली?
तुझा अख्खा गेला तरी माझा बघ बाई फुल वाट लागली.
आम्हाला दोघीला पण पाहिजे.
थांबलेले भाई, माझा अवतार बा आयुष्य.
माझं
आई तर आता
हे काले डोले.
नाव सांगतो आता, नाव सांगतो.
तर आता आम्ही थांबलोय, तर बघू आता काय मागवत.
मम्मी.
आता वाजले रात्रीचे 1:30. वाजलेत रात्रीचे 1:30, म्हणून आता आम्हाला कुठेच भेटत नव्हता. आम्ही एवढा शोधल्यानंतर आम्हाला हा स्पॉट भेटलाय, तो पण चायनीज.
नशीब हिने नवीन airport खोललाय गाईज, नवीन airport खोललाय का?
माझ्या माझ्या एअरपोर्ट वरती सगळ्यांनी एक एक दीड दीड लाख रुपये,
काय ना आई ए पाय तुझा पप्पा तर तुझा पहिला पप्पा तर माझा कुठल्या पप्पाला बोला ते आपल्या पप्पाला लागणार आहे.
लाख ए लाख नाही, ए ए ऐक, लाख नाही, लाख रुपये.
हा, 1.5 लाख रुपये पर फ्लाईट पर्सन.
ए तू कशाला तिकडे बसलाय? तू बी आहे ना.
ते काय तो फेकते. आमच्या पप्पाने airport खोलले माहिती आहे तुला?
अरे काय
म्हणते दिला ते.
एअरपोर्टचं नाव सांग.
झालं माहितीये का?
अरे चिकन राईस.
airport किती म्हणजे माहितीये का, शिर्डीतून निघल्यावर लगेच airport गेलेला.
मी झोपलेली.
आणि ही किती
काहीच आमचा टाइमपास आलेला आहे.
किती किती लांब, खूप लांब गेल्यानंतर हिला आठवलाय.
ए टाइमपास दाखव दे.
ए पापडी सोबत कोण खातो?
त्या तरी भेटलंय, नाही तर <laughs> काकी.
मला पिकाचू बघा.
बघा इकडं आवडल्या खातात. ही माझी मम्मी, दीदी,
हे माझे पप्पा, हे माझी आई, ही माझी मामी.
पिका पिका पिका.
ते मला पण द्या.
मी खाल्लं बी नाही.
कॅमेरामॅन आहे बाई मी, Back camera.
आ मॅगी.
अरे त्यांनी गाणी लावलंय. प्रायव्हेट हॉटेल आहे आमचा.
आम्ही खोललाय तानिया मित्तल सारखा.
हा
ए आम्ही डायरेक्ट फॅक्टरीच खोलतो.
तान्या 2.0.
तानिया फक्त फॅक्टरी खोलते, आम्ही एवढाच का आम्ही दुकानं खोलतो.
खायला.
ही बघ पिकाचू, थांबा.
तू येडे आहे काय?
पिका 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 तू.
एक काम करा, बघ सगळ्या पापड्या आता का चुरून चुरून खा.
ये नको जमणार नाही. ए भाई, मी इथं ब्लॉग बनवायला गेलो, इकडं अक्का संपवला बाई. तुम्ही काय म्हणताय?
आता बघा चायनीज.
काका कापला ना बात.
ए बघ, ए बघ, ए बघ, ए इकडे बघ.
ही दीदी, ही कोण असेल बिग बॉस मध्ये? कोण वाटते तुला बिग बॉस मधली?
दानिया
तानिया फॅक्टऱ्या खोलते बाबा ती.
KFC ए KFC.
फराना पण नाही, फराना पण नाही. अशनूर बालिक चालत, अशनूर बालिक चालत बारीक
हा. असणार. आणि यो कोण असेल?
हा पार्क नाही खाल्ला.
लावले हा गाणे गाणे लावले तो.
माहिती आहे, त्यांनी कनेक्ट केलंय.
काय गाणी. अरे काय अवतार आहे तुझा दीदी, अवतार बघ कसं आहे हिचा. दीदी अवतार बघ.
कातोड्या तरी
हो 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 ना.
देखो कसो नाच रो सावरिया.
सुंदर सुंदरी, तुझं नाव काय आहे, तुझं नाव काय? New post.
दीदी.
आले सर.
तुला आले असेल ना.
ए
पिक्का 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 छू. हे माझं आहे.
ये आता खाताने घेऊ, खाताने बंद कर. तर गाईज आता तुम्हाला आम्ही नंतर भेटतो, बाय.
ए बाबू, दुसरा गाणं लाव. भाई सीमा में. अरे इतना क्यों शर्माता है?
ए कर, चल बंद केला, चल.
आता एकट्याचा झालेला, आमचा अजून नूडल्स येतात. हा. तुला हलकट बोलतो स्वतःच्याच बहिणीला. पार पार तुझ्याच बहिणी.
चटणी चटणी माझ्या पैशाने घेतलंय मी.
भाई, एवढं पैसे.
त्याच्या पैशाने स्वतःला पण माझ्या पप्पाचे.
मग स्वतः स्वतः
येईल ना तुम्हाला म्हणजे काही.
राम डॉली. हा म्हणतोय तुझ्या 100 100.